ओ थांब थांब. खरे युट्यूबला व्हिडिओ बनवतो ना तू? का बरं बनवतो रे व्हिडिओ? केवढे बोगस व्हिडिओ राहत आले तू हे पाहिले मी ना सगळे व्हिडिओ. हा पांचट फडक व्हिडिओ बनवता रे. तुम्हाला काही आकला नाही झाला ना कशावर बी काही बनवता तुम्ही तर. रे रिलेटेबल कॉन्टेंट बनवला पडतो. त्या घरी नाव सांगतो सारा थांबतो.
नाही हो काका, घर नका सांगायला काय तुम्ही लगेच. नाही हो काका, तुम्ही
अरे पण तुम्हाला जमत नाही तर बनवता कशाला तुम्ही? काय बी काय बनवता रे? काही अक्कल आहे साले, काही समजत नाही काही नाही, काही बी बनवता का? जम जमत असलं ना तरच करा गोष्टी. रिकामा कशात बी काही अभ्यास काही लक्ष दे थोडंसं. काय करतो काय तू आयुष्यात? तुला सांगतो मी, तुला कोणी बोलणार नाही, लोकांना काही घेणं देणं नाही, पण मी त्या घरासारखा आहे. हे रिकामे धंदे सोड, हे रिकामे धंदे सोड आणि आत्ताच्या आत्ता काम पाय कुठेतरी आणि कामाला लागून जाय. हे काय करतोय तू? याच्यानं काय भेटणार आहे? काही भेटत नाही याच्यानं, काहीच होणार नाही. आणि हे पाय भाई, तू ना चॅनल डिलीट करून टाक आजच्याच. सगळे व्हिडिओ डिलीट पाहिजे मला. एक बी व्हिडिओ चॅनल दिसला ना तुमच्याशी बोलणार नाही मी. आणि आत्ताच्या आत्ता काम पाय कुठेतरी आणि कामाला लागून जाय. हे काय करतोय तू? याच्यानं काय भेटणार आहे? काही भेटत नाही याच्यानं, काहीच होणार नाही. आणि हे पाय भाई, तू ना चॅनल डिलीट करून टाक आजच्याच. सगळे व्हिडिओ डिलीट पाहिजे मला. एक बी व्हिडिओ चॅनल दिसला ना. आणि काय व्हिडिओ रे, काय काय चवना डौस आली त्या व्हिडिओ. काय काय बनवता पोर बनता हे करता असतो काय? जाऊ दे, अजून पण वेळ गेलेली नाही. हे पाय, आता जे झालं ते झालं. व्हिडिओ सगळे डिलीट करून टाक आणि मस्त त्या करिअरकडे लक्ष दे. याच्यात काही नाही ठेवलंय बरं. जाय बंद करते, बंद करून टाक सगळं वय.
ठीक आहे काका, मी आता सगळं बंद करून टाकेन.
बंद करून टाक, जाय पट्ट्यात वय. डिलीट करून टाकते साल्या दे.
आता मी चाललो ना. बंद करून टाक ना वडील, झाला बंद करून टाक ना वडील. हा थांब इकडे. तू असं बोली ना असं वाटलं का तुला? का बरं बंद करीन रे? तू कोण आहे रे मला सांगणार रे? का बरं बंद करीन रे मी व्हिडिओ बनवणार आहे? त्या सांगण्यावरून बंद करीन का मी व्हिडिओ बनवणार? अरे तुले पान असेल तर पाय रे, ते काही गरज नाही मला. मायवाले एवढे फॅन्स लोक आहे ना, डायरेक्ट सगळे जीव तोडता माझ्यासाठी. मी घराच्या बाहेर निघालो ना सगळे रडता माझ्यासाठी. तू सांगशील का रे मला? त्यामुळे बंद करीन का रे मी साल्या? हे पहा मित्रांनो, कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तुमच्या मनात जे आहे ना ते करायचंच. आणि तुमच्या मनामध्ये जी गोष्ट आहे ना बाहेर काढायची ती गोष्ट आज मध्ये ठेवायची नाही. ती लोक साले अशीच आपल्याला डिमोटिवेट करता मित्रांनो. तर सात सतर्क राहा तुम्ही. कोणी किंवा मला किती बी काही बोलो पण तुम्ही ना व्हिडिओ करणं सोडायचं नाही. तुम्ही ना कोणतं बी काम करायचं असलं तुम्हाला तर करायचं, ते लोकांना घाबरायचं नाही. आणि लोक आपल्याला नाव ठेवताच मित्रांनो, किती बी काही बी हो, तुमच्या जिंदगीमध्ये असे लोक राहता म्हणजे राहता. तर तुम्ही डगमगायचं नाही, लोकांना घाबरायचं नाही. आणि लोक आपल्याला नाव ठेवताच मित्रांनो, किती बी काही बी हो, तुमच्या जिंदगीमध्ये असे लोक राहता म्हणजे राहता. तर तुम्ही डगमगायचं नाही, व्हिडिओ करत राहायचे, काही बी करत राहायचं, काम करत राहायचं, आपलं कर्म करत राहायचं.
खांदा दिसलं म्हणजे ना तुला माझ्या तोंड दिसत असे ना, मी असं असं खांदा जाईन फक्त, मग तू बोलतो एकदम.
करू का? का बरं बंद करीन रे मी? का बरं बंद करीन? आणि तू ना सांगल्यावर बंद करीन का साले मी व्हिडिओ बनव ना? अरे साल्या मी ना कधीच व्हिडिओ बंद करले. <laughs>